Ram Ram, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. तोंडी लावण्यासाठी मिरच्या वेगवेगळ्या प्रकारे केल्या जातात. तेल पाण्यातल्या मिरच्या, शेंगदाण्याचा कूट लावून मिरच्या, तीळ घालून मिरच्या, दही घालून मिरच्या, असे अनेक प्रकार मिरच्यांचे केल्या जातात. तर आज आपण तेलाचा एक बूंदही न वापरता तोंडी लावण्यासाठी मिरच्यांचा प्रकार पाहणार आहोत. त्यासाठी 20 ते 25 कमी तिखट छोट्या मिरच्या घेतलेल्या आहे. तुम्ही बारीक तिखट मिरच्या घेतल्या तरी चालतील. मिरच्या मी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहे. तर आपल्याला ह्या मिरच्या बिना तेलाच्या करायच्या आहे. त्यासाठी मी गॅसवर जाडबुडाची कढई तापायला ठेवलेली आहे. त्यामध्ये घालूया साधारण 1.5 ग्लास पाणी. त्यामध्ये घालूया थोडंसं काळं मीठ. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधं मीठ आणि झाकण ठेवून आपण पाण्याला छान उकळी काढून घेऊ. आपल्याला ह्या मिरच्यांचे देठं काढायचे नाही आहे, छिद्र करायचं नाही आहे, मधून कट लावायचा नाही आहे, काहीच करायचं नाही आहे. अशाच मिरच्या आपण गरम पाण्यात घालणार आहोत.
पाणी पाहू आपण. वा, मस्त पाण्याला उकळी फुटली आहे. आता यामध्ये आपण ह्या ज्या मिरच्या घेतलेल्या आहे या मिरच्या घालू आणि व्यवस्थित पाण्यामध्ये बुडतील अशा प्रकारे करून घेऊ आणि झाकण ठेवून गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि 10 मिनटं आपण मिरच्या शिजवून घेऊ. साधारण 10 मिनटं झालेले आहे आणि आता आपण मिरच्या पाहू. वा, मस्त मिरच्या बऱ्यापैकी शिजलेल्या आहे. गॅस आता आपण बंद करूया.
आणि मिरच्या आहे आपण झाऱ्यावर काढून घेऊ. झारा नसेल तर चाळणीवर काढून निथळून घेऊ.
2 मिनटं मिरच्या आपण अशाच प्रकारे चाळणीवरती किंवा रोळीवरती आपण निथळून घेऊ. आता मिरच्या आपण एका भांड्यात काढून घेऊ. त्यामध्ये आपल्याला पिळायचं आहे अर्धा लिंबू आणि पुन्हा आपण यामध्ये घालूया काळं मीठ. याआधी पण आपण मिरच्या उकळताना यामध्ये काळं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता आपल्याला मिठाचं प्रमाण थोडंसं कमी घ्यायचं आहे आणि व्यवस्थित लिंबूचा रस आणि मीठ सगळ्या मिरच्यांना लागेल अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता तुम्ही हे बघा, आपण मिरच्या जरी निथळल्या होत्या तरी याला अशा प्रकारे जो लिंबूचा रस आहे त्याच्यामुळे याला पाणी सुटलेलं आहे. ते पाणी आपल्याला काढायचं नाही आहे. खूप छान टेस्ट लागते याची. आणि इथे तोंडी लावण्यासाठी बिना तेलाच्या मस्त चटपटीत मिरच्या बनवून तयार आहे. एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवल्यास 2 ते 3 दिवस तुम्ही सहज वापरू शकतात.
तर बिना तेलाच्या थोड्या वेगळ्या प्रकारच्या ह्या मिरच्या तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी अगदी सोपी आहे आणि शेअर करायला विसरू नका. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.